घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सगळ्यांच्याच आवडीची आहे. या मालिकेतील कथानक लोकांना खूप आवडत आहे. चला तर आज जाणून घेऊया या मालिकेतील कलाकारांचे शिक्षण नेमके किती झालेले आहे. सर्वप्रथम या मालिकेतील बालकलाकार म्हणजेच आरोही सांबारे, जिला ओवी म्हणून तुम्ही ओळखतात. ही सध्या सहाव्या वर्गात म्हणजेच सिक्स स्टँडर्डमध्ये शिकत आहे. शिक्षणासोबत ती आपलं ॲक्टिंग करिअरसुद्धा खूप चांगल्या प्रकारे पार पाडत आहे. त्यानंतर या मालिकेतील दुसऱ्या क्रमांकावर येते भाग्यश्री दळवी, जिला तुम्ही ऐश्वर्याच्या मैत्रिणीच्या भूमिकेमध्ये पाहिलेलं असेल. या मालिकेत तिचं नाव निकिता आहे. हिने चक्क कॉम्प्युटर सायन्समध्ये इंजिनिअरिंग केलेलं आहे. त्यानंतर या मालिकेतील शर्वरी रणदिवे म्हणजेच जिचे खरे नाव आहे भक्ती देसाई, हिने बॅचलर ऑफ आर्ट्स केलेले आहे, तेही ड्रामामध्ये. त्यानंतर या मालिकेतील सगळ्यात भोळा कलाकार म्हणजेच सारंग, ज्याचं नाव आहे उदय नेने, याने BCom केलेले आहे, तेही मुंबई युनिव्हर्सिटीमधनं. याआधी त्याने अनेक मालिकांमध्ये आणि हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेले आहे. आता या मालिकेतील हँडसम कलाकार म्हणजेच बबड्या, आपला ज्याला तुम्ही बबड्या म्हणून ओळखता, तो या मालिकेमध्ये सौमित्रची भूमिका साकारत आहे, ज्याचे खरे नाव आहे आशुतोष पत्के. याने कोहिनूर कॉलेजमधून हॉटेल मॅनेजमेंट आणि कॅटरिंगमध्ये आपलं करिअर केलेलं आहे. आता या मालिकेतील प्रौढ कलाकार म्हणजे सविता प्रभुणे, ज्यांना सुमित्रा म्हणून तुम्ही ओळखता. यांनी ड्रामामध्ये बॅचलर डिग्री केलेली आहे, तेही नॅशनल स्कूल ड्रामामधून. यांनी अनेक मालिकांमध्ये आणि नाटकांमध्ये सुद्धा काम केलेले आहे. आता या मालिकेतील सुंदर अभिनेत्री म्हणजेच प्रतीक्षा मुणगेकर, जिला तुम्ही ऐश्वर्या म्हणून ओळखता. तिने SMG हायस्कूलमधून आपले शिक्षण पूर्ण केलेले आहे. तसंच तिने केळकर कॉलेजमधून फायनल केलेले आहे. आता या मालिकेतील कलाकार म्हणजे सुमित पुसवडे, याला तुम्ही ओळखतात. याने या मालिकेमध्ये ऋषिकेशची भूमिका साकारलेली आहे. याने सुद्धा हॉटेल मॅनेजमेंट केली आहे, तेही पुणे युनिव्हर्सिटीमधनं. ॲक्टिंगमध्ये यायच्या आधी तो हॉटेल मॅनेजमेंटच करत होता. आता या मालिकेतील सगळ्यात महत्त्वाची अभिनेत्री म्हणजेच रेश्मा शिंदे, जिला तुम्ही जानकी म्हणून ओळखता. हिने BCom केलेले आहे, तेही मुंबई युनिव्हर्सिटीमधनं. तर कलाकारांचं शिक्षण किती असो, परंतु त्यांच्या ॲक्टिंगमुळे त्यांचं नाव खूप गाजले जाते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा.